हॅलो फ्रेंड्स, DanceNFood चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त असं डॉमिनोजसारखा garlic bread कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर त्यासाठी मी एक बाउल घेतला आहे. त्यामध्ये आपल्याला एक अर्धी वाटी गरम दूध टाकायचं आहे. त्यामध्ये आपल्याला 2 चम्मच साखर टाकायची आहे. त्याचबरोबर अशा प्रकारचं ईस्ट मार्केटमध्ये मिळतं, तर हे ईस्ट मी 1 चमचा यामध्ये टाकलेलं आहे. गरम दूध घेतलेलं आहे, कारण का गरम दुधामध्ये ईस्ट लवकर फर्मनंट होतं, म्हणून मी गरम दूध घेतलेलं आहे. आता याला आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे. साखर आणि जे ईस्ट आहे ते छान मिक्स करून घेतल्यामुळे फर्मनंट लवकर होतं. आता याच्यावर मी झाकण ठेवून याला एक 5 ते 10 मिनटं फर्मनंट व्हायला ठेवून देणार आहे. तुम्ही बघू शकता 10 ते 15 मिनटानंतर हे आपले ईस्ट किती छान असं फर्मनंट झालेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, जे गार्लिक ब्रेडसाठी लागणार आहे ना ते म्हणजे मैदा. तर आपण हे चाळणी यावरती ठेवून 2 वाटी मैदा मी घेणार आहे. त्याचबरोबर थोडीशी टेस्ट छान यावं म्हणून मी एक 2 चमचे मिल्क पावडर यामध्ये घेतलेली आहे. आता हे सर्व मी चाळून घेणार आहे. तर यामध्ये चवीप्रमाणे थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि हे आता मी चाळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता हे मी चाळून घेतलेलं आहे. आता हे बॅटर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला यामध्ये पाणी घालायचं असेल तर तुम्ही कोमट पाणीसुद्धा यामध्ये वापरू शकता. यामध्ये मी दूध वापरत आहे कोमट. तर अशा प्रकारे दूध टाकून मी हे छान असं बॅटर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी हे बॅटर छान असं मिक्स करून घेत आहे. हे मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला थोडंसं बटर किंवा तेल, तुम्ही बटर घेऊ शकता किंवा तेल घेऊ शकता. अशा पद्धतीने तुम्हाला एक 10 मिनटं हे छान असं बॅटर मळून घ्यायचं आहे. जर तुम्ही फ्लोअरवर म्हणजे किचनच्या फ्लोअरवर हे बॅटरसुद्धा छान मळून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही छान हे बॅटर मळून घेतलात तर तुमचा garlic bread खूप छान होईल. तर अशा पद्धतीने मी याला फोल्ड करून या बाउलमध्ये याला मी ठेवून देणार आहे आणि यावरती मी बटर आणि थोडंसं तेल लावून याला झाकून मी 1 तास किंवा 1.5 तास याला ठेवून देणार आहे. तर यावरती मी आता झाकण लावून याला 1 ते 1.5 तास फर्मनंट व्हायला ठेवून देणार आहे. तुम्ही बघू शकता 1 ते 1.5 तासानंतर हे पीठ आपलं किती छान असं फुललेलं आहे. आता या पिठाची आपल्याला अशा पद्धतीने हवा काढून घ्यायची आहे आणि याला आता अजून एक थोडे 5 मिनटं किंवा 2 मिनटं तुम्हाला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी हे थोडंसं मळून घेत आहे. तुम्हाला वाटलंच तर तुम्ही थोडं बटर लावूनसुद्धा याला मळून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपण फोल्ड करून आता गोळा करून घेणार आहे आणि अशा पद्धतीने मी फ्लोअरवर आपलं कोरडं पीठ टाकून ही लाटी लाटून घेणार आहे. म्हणजे आपल्याला पिझ्झाचा कसा डव असतो ना, तसं आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी हे लाटून घेत आहे. तर आता आपल्याला garlic bread करायचं आहे, तर आपल्याला गार्लिक तयार करायचं आहे. त्यासाठी मी हे लसूण कट करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर यामध्ये मी एक चम्मचभर बटर टाकणार आहे आणि त्याचबरोबर यामध्ये मी आता हे ऑर्गेनो थोडंसं टाकणार आहे. त्याचबरोबर चिली फ्लेक्स आणि यामध्ये थोडंसं आपण कोथिंबीर पण टाकणार आहोत. तर यावरती आता कोथिंबीर टाकून मी हे सर्व छान मेल्ट करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता, हे मी मेल्ट करून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला हे जे आपण लाटी लाटली ह्याच्यावर ब्रशने लावून घ्यायचं आहे. त्याच्यामुळं कसं गार्लिक ब्रेडला छान असा टेस्ट येतो. मी हे OTGच्या प्लेटमध्ये घेतलेलं आहे. यावर आता मी साधं चीज स्प्रेड करत आहे. त्याच्यानंतर आपल्याला मॉजरेला चीज टाकायचं आहे. जर तुमच्याकडे कॉर्न वगैरे असतील तर तेही तुम्ही यामध्ये टाकू शकता. मी फक्त चीज आणि चीज टाकून करत आहे. तुम्ही कॉर्न वगैरे टाकून पण करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून याचे कडेला छान असे फिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे चिपकून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने मी चिपकून घेत आहे. तर आणि आपला garlic bread आहे म्हणून याच्यावर थोडेसे आपल्याला असे स्लाईस कट करून घ्यायचे नाही आहेत, फक्त त्याच्यावर आपल्याला नंतर कट करता येईल म्हणून असे काप करून घ्यायचे आहेत चाकूने. तर अशा पद्धतीने मी करून घेतलेले आहे. आता याच्यावर छान असं परत आपल्याला हे जे आपण गार्लिक ब्रेडचं बनवलं होतं ते यावर टाकून स्प्रेड करून घ्यायचं आहे. त्याच्यामुळं गार्लिक ब्रेडची टेस्ट छान येते. आता हे OTGमध्ये 180 डिग्रीवर मी 20 मिनिटसाठी हे आता garlic bread आपण बेक करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता, 20 मिनिटानंतर हा आपला garlic bread किती छान असा बेक होऊन आलेला आहे. आता याला आपण थंड करून घेऊ. थंड केल्यानंतर तुम्ही बघू शकता, ह्या ज्या मी खाच्या केल्या होत्या ह्या खाच्या आपण आता कट करून घेऊया. म्हणजे कसं, हे आधी आपण खाच्या का पाडल्या होत्या, अशा प्रकारचे आपल्याला स्लाईस याचे करता येतील म्हणून मी थोडे वर असे खाचे पाडलेले होते. तर अशा पद्धतीने आपण या खाचेवरही करून हे स्लायसेस पाडून घेत आहोत. तुम्ही बघू शकता, हा आपला garlic bread किती छान आणि मस्त झालेला आहे. तर अशा प्रकारे मी हे पिझ्झा कटरच्या साहाय्याने हे सर्व स्लाइस काढून घेत आहे. मी तुम्हाला एक स्लाइस काढून दाखवते. हे बघा, वाव, किती मस्त असा आपला garlic bread झालेला आहे. आणि तुम्ही बघू शकता चीजमुळे किती छान असं हे याचे किती मस्त दिसत आहे. तर हा असा डॉमिनोजसारखा garlic bread तुम्ही घरी ट्राय करू शकता. खूप छान होतो आणि टेस्टलासुद्धा खूप छान लागतो. तर अशा छान छान रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.